प्रेम बघणार हे अगदीच होऊ शकतं.
अभि काय सांगशील? असं झाडामागून वगैरे पण येतोयस तू आणि भारी दिसतोय.
I don't know, म्हणजे
किती लाजतोय
सगळे पळून गेले होते सगळे तिकडे. कॅमेरामॅन आम्ही दोघे, बाकी कोणी नव्हतं तिकडे.
शी बाई, काय हे, आम्हाला मोठं लग्न पाहिजे.
पंधरा मध्ये त्या पंधरा मध्ये तू असणार, अशी काय करते यार
पंधरा मध्ये तू असशील.
हो मग ठीक आहे, मग मग पंधरा झाले.
तू?
नमस्कार, मी भाग्यश्री, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते स्मार्ट मराठीमध्ये. सहा फेब्रुवारीला lagnacha shot हा चित्रपट येणार आहे आणि नुकताच त्याचा टीजर लॉन्च झाला आणि माझ्यासोबत हे दोघे सुद्धा आहेत आणि खरं तर खूप सुंदर दिसतेस प्रिया तू आणि तू सुद्धा. आणि आम्ही जो टीजर बघितलाय, जसं तू प्रिया आतापर्यंत बोलत आलीस त्यामध्ये तू तर सुंदर आहेसच, पण अभि तुझा जो लुक आहे ना, खरं तर मी सांगते प्रत्येक जेवढी महाराष्ट्रातली तरुणी आहे तिला तुझ्यात शाहरुख दिसतो आणि ते एक फील येतं. म्हणजे आम्ही टीजर बघताना आम्हाला ते कळाले. काय सांगशील तू, काय सांगशील, तू प्रत्यक्षात पाहिलेस?
ऍब्सल्युटली. आणि त्याने फिल्म मधल्या गाण्यामध्ये ती शाहरुखची पोस्ट पण केली आहे, जे बघून I am like वाह, this was missing in Marathi films.
हम्म, हम्म.
असं आपण म्हणू की एक हिरोइझम कॅरी करणं पण एक वेगळी कला आहे.
हं.
अ, जे काय म्हणताल रोहित शेट्टी वगैरे यांच्या इंटरव्ह्यूज मध्ये ही he has mentioned की अ, एक हिरोचा वॉक असतो, एक हिरोईनचा वॉक असतो.
हम्म.
तर अ, अभिनयासोबत ही गोष्ट पण अ, एक अभिनयाचाच आणि या क्षेत्रात काम करण्याचाच भाग आहे, हे मला बरंच उशिरा लक्षात आलं.
हम्म, हम्म.
पण अ, अभिकडे ती नॅक समहाऊ आहे की He can turn आणि सगळ्या मुली फक्त तीच फ्रेम बघणार, हे अगदीच होऊ शकतं.
हम्म, हम्म, हम्म. <laughs> अभि काय सांगशील? असं झाडामागून वगैरे पण येतोयस तू आणि भारी दिसतोय.
अरे बाबा. आ, हेच बघत मोठा झालोय आता. हा, पण I don't know, म्हणजे
किती लाजतोय
असेल मे बी ते आत कुठेतरी.
अ, म्हणजे काही लोक असतात की बोलतात कमी पण काम खूप प्रभावी करतात. मला वाटतं अभि त्यामधला आहे.
अभि त्यातला आहे.
अ, जो ट्रेनचा सीन केलाय तो खरंच म्हणजे भारी वाटतोय आम्हाला, खरंच डिटेल जे त्यामध्ये आठवलेला आहे.
Thank you, thank you.
अ, काय सांगशील, तुझा एक्सपिरियन्स कसा होता त्यावेळी?
मी ओव्हरऑल एक्सपिरियन्स सांगेन.
हं.
ट्रेनचा सिक्वेन्स आता तू टीजर मधला म्हणतेस ना,
हा, हो.
त्याचा पण एक वेगळा फन पार्ट आहे. अं, आणि ऍक्च्युली तो आमचा फिल्मचा पहिला सिक्वेन्स आहे <laughs> हे सांगू शकतो मी ऍक्च्युली. सो ओव्हरऑल खूप अं, वेगळ्या पद्धतीची फिल्म आहे आणि अं, काही टेन्शन नाही आहे फिल्ममध्ये. असं टेन्शन आमच्या दोघांमध्ये आहे, जे काही सतत भांडत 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 असतात. सिच्युएशनल आहे सगळ्या सगळ्या गोष्टी आणि अं, दोन वेगवेगळी प्रक वेगवेगळ्या प्रकारची, वेगवेगळे म्हणजे अं, वेगवेगळ्या माइंडसेटची कॅरेक्टर्स आहेत दोघेही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सो त्या दोघांचा हा प्रवास आहे आणि अं, ते दोघे एका बॉक्समध्ये कसे येतात आणि अं, त्यांच्या दोघांचे स्टो स्टोरीज कशा अनफोल्ड होतात, ही बेसिकली फिल्म आहे lagnacha shot आणि कसं त्यांचा शॉट लागतो डोक्याला ते. सो ओव्हरऑल जर्नी खूप मस्त होती आणि मला खूप मजा आली सगळ्याच अ, सुरुवातीपासून ते एंडपर्यंत. आम्ही सतत अ, प्रत्येक सीनमध्ये काय वेगळं करायचं काय, म्हणजे ऑलरेडी खूप छान लिहिलं होतं आणि कधी कधी असं ना की खूप नॅचरल रिॲक्शन्स लागतात काही काही अ, गोष्टींना, काही काही सीन्सना.
हम्म.
तर अ, माझ्या मते पूर्ण फिल्ममध्ये तेच होतं की सगळं नॅचरल गोष्ट होती की आम्हाला कधी कधी असं व्हायचं काही काही सीन्समध्ये की आम्हाला डिरेक्टर सांगितलं होतं, हा सीन तुम्ही तुम्हीच करा, म्हणजे आहे ओव्हरऑल त्याचा एक ढाचा लिहिलाय पण तुम्ही तुम्हीच करा, तुम्हाला काय वाटतं तुम्ही फील करून करा. सो काय येणार काय माहितीच नसायचं कधी. जरी आम्ही सुरुवातीला खूप डायलॉग्स वगैरे रिहर्सल वगैरे करून आल- आलेलो असायचो, तरी पण मध्ये मध्ये काहीतरी ठपकन निघून जायचं असं. सो त्या मोमेंटला खूप मजा यायची की अरे वा, काहीतरी वेगळं मिळालं, एक सॅटिस्फॅक्शनचा ह्याचं. मला म्हणायचं की ह्या फिल्ममध्ये अशा मोमेंट्स खूप होत्या माझ्यासाठी की असं काहीतरी येऊन गेलं पटकन की अरे वा, हे तर विचार केलं नव्हतं, पण ते कॅरेक्टरने दिलं आपल्याला, की ते आलं समहाव, कसं ते मला पण माहित नाही, त्या पद्धतीचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर वेग हा
ते केसातून हात वगैरे फिरवल्यास ते एकदा एकाच वन शॉट मध्ये आलेलं की किती वेळ फिरवायला लागलाय?
नाही, ते वन शॉट मध्येच करावं लागलं होतं, कारण एवढी थंडी वाजली होती तिकडे, <laughs> सगळे पळून गेले होते सगळे तिकडे, कॅमेरामॅन आम्ही दोघे, बाकी कोणी नव्हतं तिकडे.
अरे वा. प्रिया, तुझ्याकडे येते, म्हणजे त्यावेळी तिकडे प्रचंड थंडी असेल, तुझा काय अनुभव होता तिथला?
थंडीचा अनुभव काय, कुडकुडण्याचा अनुभव होता. आणि अम, तू बघशील तर अशा गाण्यांमध्ये युजली ड्रोन शॉट्स खूप असतात किंवा लांबून शूट होत आहे काहीतरी असं खूप वेळा असतं.
हम्म, बरोबर.
तर तुमच्यापासून कोसो दूर असतात सगळं युनिट, त्यामुळे पाणी मागणं किंवा पटकन हे थंडीचं जॅकेट काढून द्यायला कोणीच नसतं.
हम्म, हम्म. नसतं. हम्म.
त्यामुळे तुम्हाला तसंच थांबायचं आहे until the unit clears out आणि शॉट होऊन परत ते तुमच्या जवळ येईपर्यंत.
हम्म. हम्म, हम्म.
तर मी जी शाल पांघरलेली असायची ती काढून अभि पटकन गळ्यात घालायचा आणि शॉट व्हायचा, आणि शॉट कट झाला की पटकन तीच हे घेऊन मी परत पांघरून बसायचे. असं एक अं, कुडकुडत आम्ही ते गाणं शूट केलं, पण काय मज्जा आली. आणि अं, म्हणजे असं romantic गाणं मी पहिल्यांदा शूट केलं आयुष्यात. आणि अं, मला नेहमी असं थोडंसं बर्डन यायचं की अं, हे म्हणजे फनी नको वाटायला, हे ते romantic वाटलं पाहिजे, ते असं कन्व्हिक्शन पाहिजे त्याच्यात सुद्धा एक वेगळं.
हम्म, हम्म. हा, हा. बरोबर. हम्म.
पण अं, अभि त्या बाबतीत खूपच कम्फर्टिंग होता ॲज अ को ऍक्टर, त्यामुळे I could perform really well.
हम्म, हम्म, हम्म. अ, निश्चितच मी हाच प्रश्न तुला प्रिया विचारणार होते, कारण आम्ही तुझ्या स्किटमध्ये बघतोय, म्हणजे romantic जो स्किट असतो ना, अगदी थोडा सेकंदासाठी असतो, त्यामध्ये सुद्धा तू उत्तम भाव आणतेस. आणि त्यानंतर आता जे गाणं तू सांगतेस त्यामध्ये आणि मूवीच्या टीजरमध्ये सुद्धा कॉमेडी पण दिसते, तुझा बिनधास्तपणा तर दिसतोयस, पण हे romantic सीन करत असताना वेगळं काही करावं लागलं का तुला?
मला वाटतं प्रेम दाखवणं ही सगळ्यात कठीण भावना आहे नवरसांमधली. बाकी अम, राग, हसणं, भीती वगैरे वगैरे अचीव्ह करू शकतो, पण प्रेम अ, की माझं या व्यक्तीवर प्रेम आहे हे असं दाखवणं किंवा ते कॅमेरा समोर पोर्ट्रे करणं मला फार कठीण वाटतं.
हम्म.
आणि त्याच्यात अशा पद्धतीची जी गाणी आहेत जी थोडीशी एक्स्ट्रा आहेत की खरं तर असं कोणी असं येत नाही ना, पण आपल्याला ते तेवढ्याच कन्व्हिक्शन करायचंय की लोकांना वाटलं पाहिजे मला हे करायचंय.
हम्म. हम्म, हम्म. <laughs> हम्म.
जसं आपल्याला लहानपणापासून बघून वाटलंय की वाव यार, हे शाहरुख आणि काजोल सारखं मला पण आयुष्यात काहीतरी करायचंय.
वाटलं. हम्म,
तर हे कन्व्हिक्शन आणणं अं, जरा चॅलेंजिंग होतं ऍक्टर म्हणून.
म्हणजे मला वाटतं तुझ्या लहानपणाचं ड्रीम या टीजर आणि चित्रपटाच्या माध्यमातून पूर्ण झालेलं दिसतंय.
हो.
अं, तुम्ही मगाशी वाजत गाजत आलात, पण तुझ्या लग्नाच्या केळवणाला किंवा तुझ्या रिअल लग्नाच्या वेळी असाच माहोल असावा असं वाटतंय का? काही कल्पना आहेत तुझ्या?
ओ my God, मी असा विचार केला नाही. मला वाटतं अभि याचं उत्तर देऊ शकेल.
ही काय लग्न जरी माझ्याकडे काय असं हि- हिलाच विचार, तू भाग्यश्रीलाच विचार, मला मला पण ऐकायचं.
नेहमी त्याच्याकडे काय देतेस तू? हम्म.
पण तुझं काहीतरी ड्रीम असेल ना की ज्यावेळेस करशील त्यावेळेस ती विचारते की असंच असंच हवंय तुला का शांत हवंय?
अ, अ, काय माहिती नाही अगं, इतक्या वेळा अ, मुंडावळ्या आणि इतक्या वेळा लग्नाचं हे परिधान केलंय ना सगळं, फोटोशूटसाठी असेल किंवा ब्रँडसाठी असेल किंवा स्किट्ससाठी असेल, फिल्मसाठी असेल.
वा. असेल.
आता या फिल्ममध्ये तर पूर्ण वेळ आम्ही लग्नाच्या वेशात आहोत.
हम्म, हम्म.
अ, त्यामुळे असं झालंय की खऱ्या लग्नाचं येईपर्यंत एवढं नटावंसं वाटणार आहे का <laughs> असा प्रश्न आता पडतोय.
का? अभि, तू काय सांगशील?
हा अभि, तू काय सांग?
माझ्या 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 कॉन्सेप्ट क्लिअर आहे त्या बाबतीत. <laughs> मला अं, म्हणजे हे जे आहे ना, हे हे बॅकग्राऊंड एसी फ्लावर्स वगैरे हे मला आवडतं असं छान वाटतं.
हा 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 हा.
<laughs> जास्त म्युझिक नकोय, जास्त काही नकोय, तेवढीच जिम, ते पंधरा माणसं
<laughs> हा. ओके.
अगं बाई, शी बाई, काय हे, आम्हाला मोठं लग्न पाहिजे.
बास. हा, पंधरा माणसं. <laughs> त्या पंधरा मध्ये तू असणार, अशी काय करते यार
पंधरा मध्ये तू असशील.
हो मग ठीक आहे, मग मग पंधरा चालेल.
तू? हा, मग
अ, प्रेक्षकांना काय सांगाल दोघी?
सहा फेब्रुवारीला आम- आमची फिल्म रिलीज होते आणि आज त्याचा टीजर रिलीज झाला आहे. सो तुम्ही तो प्लीज जाऊन बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि फिल्म बघायला नक्की या. आम्ही खूप धमाल केली फिल्म करताना आणि ती धमाल आम्ही स्क्रीनवर पण उतरवण्याचा हंड्रेड पर्सेंट प्रयत्न केला आहे आणि I am sure ती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही पण तितकेच एन्जॉय कराल. फिल्म खूप रिलेटेबल आहे, तुम्ही इमोशनल एक रोलर कोस्टर राईड आहे त्याच्यामध्ये. सो एक वेगळी जर्नी आहे आणि I hope ती तुम्ही पण एन्जॉय कराल. सो प्लीज सहा फेब्रुवारी तुमच्या जवळच्या थिएटर जवळच्या थिएटर्समध्ये या.
निश्चितच तुम्हाला दोघांचे खूप धन्यवाद. प्रेक्षक हो, तुम्हाला एक छोटीशी पण सुंदर मुलाखत कशी वाटली नक्की कळवा. मुलाखत आवडल्यास लाईक करा आणि अजूनही तुम्ही स्मार्ट मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Thank you, thank you so much.